तुमचं नाव?
महेश सदाशिव सूर्यवंशी.
कुठून आले?
भुसावळ.
तुम्हाला काय त्रास होता?
माझा हात खूप दुखायचा आणि हाताला असं थोडं मुंग्या वगैरे यायच्या.
हा.
आणि मी आता तीन दिवस थेरपी केली आहे, तर तीन दिवसामध्ये माझा हात दुखणं, म्हणजे जो हात माझा असा इथपर्यंत जात नव्हता, तो आता डायरेक्ट पाठीमागे जायला लागला.
हम्म.
इतकं दुखणं कमी झालं आहे.
तर तुम्ही लोकांना काय सांगाल थेरपी बद्दल? बिगर गोळी औषधीचा उपचार तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही लोकांना काय सांगाल थेरपी बद्दल?
निश्चितच निश्चितच आवडला आहे.
हा.
आणि मी तर असं सांगेल प्रत्येकाला की ह्या इतर औषधी गोळ्या वगैरे घेऊन आपलं शरीर खराब करून औषध उपचार करून घेण्यापेक्षा बिना औषधीचा उपचार कधीही चांगला. आणि महत्त्वाची गोष्ट जी माझ्या नॉलेजनुसार की आपण इतर थेरपी घेतो, त्याला मशीन लावून वगैरे वरचे वर थोडंसं मसल्स वगैरे मोकळे केले जातात, पण ही थेरपी जी आहे ती आपल्या पूर्ण तळपायापासून ते डोक्यापर्यंत, मानेपर्यंत पूर्ण मसल्स आपले मोकळे केले जातात. त्याच्यामुळे याचा जो इफेक्ट आहे तो मला शंभर टक्के जाणवतोय.
तुम्ही लोकांना काय सांगाल, काय सजेस्ट कराल?
लोकांना मी तर नक्कीच सांगेल की एकदा तरी व्हिजिट द्या आणि अनुभव घ्या आणि मग विश्वास ठेवा.
धन्यवाद.
ओके.